नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण कच्च्या केळीचे काप कसे तयार करायचे ते बघणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये झटपट तयार होतात. त्यासाठी इथे मी 4 कच्ची केळी घेतलेली आहेत. तर सर्वात अगोदर आपण त्याच्यावरचं साल काढून घेणार आहोत. हे बघा, देठाचा भाग जो आहे हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि हा खालचा जो भाग आहे तो सुद्धा, आणि वरचं जे साल आहे ते आपल्याला या पद्धतीने असं काढून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व केळीच्या वरचं साल काढून घेऊया. सर्व केळीच्या वरचं साल इथे आपण काढून घेतलेलं आहे. या पद्धतीने 2 भाग करून घेऊया आणि अगदी पातळ याचे असे स्लाइस करून घेऊया. हे बघा, या पद्धतीने असेच सर्व केळी आपण चिरून घेऊया. सर्व केळी इथे मी चिरून घेतलेली आहेत आणि एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. यामध्ये आता आपल्याला 1 टेबलस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद, चवीपुरतं मीठ, चिमूटभर हिंग, अर्धा टीस्पून धने जिरेची पूड आणि अर्ध्या लिंबाची फोड घेतलेली आहे. सुरुवातीला आपण हे सर्व मसाले यावरती काढून घेऊया आणि लिंबू सुद्धा यावरती व्यवस्थित असं पिळून घेऊया. लिंबाच्या ऐवजी तुम्ही आमचूरची पावडर देखील यामध्ये वापरू शकता. आता हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित यावरती असे चोळून घ्यायचे आहेत. केळी मी कट करायच्या अगोदरच व्यवस्थित धुवून घेतलेली होती, त्यामुळे मी इथे आता केळी धुवून नाही घेतलेली आहे. हे बघा, व्यवस्थित हा मसाला आपण याला या पद्धतीने लावून घ्यायचा आहे. केळीच्या कापला आपण सर्व मसाले व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. आता आपल्याला फ्राय करण्यासाठी एक कोटिंग तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी 3 टेबलस्पून इतकं तांदळाचं पीठ, 3 टेबलस्पून इतका बारीक रवा, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपले सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून झालेले आहेत. केळीचे जे काप आपण तयार करून घेतलेले आहेत ते यामध्ये व्यवस्थित असे डीप करून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने आपण सर्व काप तयार करून घेऊया. गॅसवरती मी एक पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये 3 ते 4 टेबलस्पून इतकं तेल सुद्धा गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे काप यामध्ये व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहेत.
सर्व काप इथे मी पॅनमध्ये व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. बारीक गॅसवरती आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी एका बाजूने व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. साधारणतः 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. आता आपल्याला हे काप असे उलटून घ्यायचे आहेत. हे बघा, आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे आपले कच्च्या केळीचे काप मस्तपैकी फ्राय होत आहेत. आपण आपल्या चॅनलवरती कच्च्या केळीची रस्सा भाजीची recipe दाखवलेली आहे. त्या रेसिपीला तुम्ही छान प्रतिसाद दिलेला आहे. असाच प्रतिसाद सर्व रेसिपींना देत जा व लाईक करून कमेंट देखील करत जा, जेणेकरून आमचा उत्साह वाढेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करू. आता आपण हे केळीचे काप काढून घेऊया. हे बघा, याच पद्धतीने आपण उर्वरित सर्व काप फ्राय करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपले कच्च्या केळीचे काप फ्राय करून तयार झालेले आहेत. जर का तुम्हाला काहीतरी चटपटीत खावंसं वाटत असेल पण किचनमध्ये जास्त वेळ उभं राहून करायला कंटाळा आला असेल, अगदी 10 मिनिटांमध्ये हे काप तळून तयार होतात. तर आजची recipe तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करून बघा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.